भारतीय जनता पक्षाच्या गाव चलो अभियानाअंतर्गत राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग आणि संसदीय कार्यमंत्री चंद्रकांतदादा पाटील आज पुणे जिल्ह्यातील Mulshi तालुक्यातील नाणेगावचा प्रवास करत असून या भेटीत नामदार पाटील नाणेगावच्या ग्रामस्थांशी संवाद साधत आहेत. यावेळी गावच्या शाळेलाही त्यांनी भेट दिली. या भेटीत शाळेच्या मुलांना पुस्तके भेट दिली. या पुस्तकांचे वाचन मुलांना करायला लावले. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या सूचनेने गांगरून गेलेल्या मुलांना प्रेमाने जवळ करून वाचनास मदत केली. यावेळी नामदार चंद्रकांतदादा पाटील यांच्या सूचनेने गांगारून गेलेल्या मुलांना प्रेमाने जवळ करून वाचनास मदत केली. त्यांचे हे नवे शिक्षकी रूप पाहून सर्वांना वेगळाच आनंद झाला.
रणरणत्या उन्हात.
रणरणत्या उन्हात मोगऱ्याचे ग गजरे पाय भाजत
नाही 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 नाही, काय तर गडबड नाही करायची. मोगऱ्याचे गजरे विकत होती.
विकत होती. मोकळा मो कोवळा जीव एवढ्या रणरणत्या उन्हात पाय भाज भाजत अस असताना देखील गजरे विकत होती.
कोवळा कोवळा जीव. रणरणत्या.